आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
विरगावच्या राजेंद्र खैरनार व दाभाडीच्या केतन देवरेची गरुडझेप... पदमश्री पुरस्कारप्राप्त कलाकारांवर बनविला ॲनिमेटेड सिनेमा. सटाणा. भारतीय सिनेमा क्षेत्रात एक नवा मुकाम गाठत महाराष्ट्रातील छोट्या गावातील ॲनिमेशन तज्ज्ञ राजेंद्र वसंत खैरनार आणि केतन मधुकर देवरे यांनी भारतातील पहिली graphic animated biopic short film तयार केली आहे. वीस वर्षाच्या ॲनिमेशन शिक्षणानंतर आणि भारतभरातील विविध विद्यापीठांमध्ये काम केल्यानंतर या जोडीने आता एक अनोखी ॲनिमेशन फिल्म तयार केली आहे, जी सामाजिक आणि महत्त्वाच्या मुद्द्यावर आधारित आहे. ही फिल्म पूर्ण झाली असून येत्या तेरा मार्च रोजी युट्यूब चॅनलवर रिलीज होणार आहे. या फिल्ममध्ये स्त्रीभ्रूण हत्या, मुलींना वाचवण्याची आवश्यकता आणि महिला सक्षमीकरण यावर लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. राजस्थानच्या एका खानाबदोश समाजातील पद्मश्री गुलाबो सपेरा यांना घेऊन ही बायोपिक तिच्या जीवनाच्या प्रेरणादायी प्रवासाचे वर्णन करते. तिच्या जन्मापासून ते जागतिक प्रसिद्ध कलाकार होण्यापर्यंतचा हा प्रवास, तिने समाजातील रूढीवादी विचारधारा आणि भेदभावाविरुद्ध लढत जाऊन कलाक्षेत्रात आपली खरी ओळख शोधली आहे. या कथेत असहिष्णुता, पारंपरिक मानसिकता आणि समाजातील अडचणींचा सामना करण्यासाठी आवश्यक असलेली वैयक्तिक ताकद यावर भर देण्यात आला आहे. या सिनेमात पद्मश्री गुलाबो सपेरा यांना इला अरुण आणि रुपाली सूर्यवंशी यांचा आवाज देण्यात आला आहे. तसेच तेजस सुगंधी, मयूर भगत, रोहित शेवकर, उत्कर्ष वाघ, हर्षल खैरनार, समृद्धी कुलकर्णी, श्वेता मुळे, निखिल जाधव, गायत्री तुपे, किर्जल पाटील, अखिलेश पाटीलसह अन्य कलाकारांचा समावेश आहे. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनवणे.